Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा Bharati nursing classमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे युनिसेफ भारतातील कार्य. आता युनिसेफचे कार्य काय भारतामधील? तर हा क्वेश्चन तुम्हाला कम्युनिटी हेल्थमध्ये 5 मार्क्ससाठी विचारला जाते आणि GNM second इयरला सुद्धा हाच क्वेश्चन, म्हणजे युनिसेफचे कार्य मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. म्हणजे ANM आणि GNMला दोन्हींना कॉमन क्वेश्चन आहे हा. याच्यावर आपण नोट्ससुद्धा बनवलेले आहेत. त्या हँडरायटिंग नोट्ससुद्धा उपलब्ध आहेत. तर आपण आता जे आपले मेन मेन पॉईंट आहेत ते घेणार आहे. तर युनिसेफ म्हणजेच काय? तर माता बाल आरोग्य तसेच बालकांना कायदेशीर ठरणाऱ्या क्षेत्रामधील कार्यक्रमासाठी भारताला युनिसेफतर्फे मदत मिळते. आता युनिसेफतर्फे कोणाला मदत मिळते? तर माता बाल आरोग्य तसेच बालकांना. तर आरोग्य पहिला पॉईंट याचा आरोग्य. तर ग्रामीण आरोग्य सेवांच्या विकासासाठी तसेच हिवताप, क्षयरोग, कुष्ठरोग, लैंगिक रोग ही संसर्गजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र, आरोग्य केंद्रांना, शिक्षण संस्था तसेच वैद्यकीय प्रशिक्षणासाठी भारताला युनिसेफतर्फे मदत होते. आता भारताला कशातर्फे मदत होते? तर ग्रामीण आरोग्यामध्ये म्हणजे ग्रामीण भागामध्ये सेवांच्या विकासासाठी तसेच हिवताप, क्षयरोग, कुष्ठरोग म्हणजे इतर लैंगिक रोग हे संसर्गजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र मदत करते. जे काही गावातील सरकारी म्हणजे सरकारी दवाखाना असतो, त्याच्यात म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याच्यामार्फत त्यांना मदत मिळते. दुसरा पॉईंट आहे शिक्षण. आता शिक्षण संस्थांना विज्ञान प्रयोगशाळेची उपकरणे, कार्यशाळेची साधने, दृकश्राव्य साधने, EV AIDS, वाचनालयातील पुस्तके युनिसेफमार्फत उपलब्ध करून देतात. दुसरा पॉईंट आहे शिक्षण. आता शिक्षण संस्थांमध्ये जे काही ग्रंथालय असतात, तर EV ideas, वाचनालय, पुस्तके असे जे काही वाचनालयामध्ये त्याची युनिसेफ मदत करते. मोफत पुस्तकालय, दृकश्राव्य साधने इत्यादी. नेक्स्ट आहे पोषण. आता लहान मुलांना आरोग्य सुधारण्यासाठी, लहान मुलाचे जे काही आरोग्य असतात, काही मुलं म्हणजे कुपोषित असतात, तर तशा मुलांना आरोग्य प्रदान करण्यासाठी, लहान मुलातील आरोग्य सुधारण्यासाठी दुधाची पावडर किंवा युनिसेफतर्फे दिली जाते. आता दुधाची पावडर किंवा त्यांना खाऊ असा पुरवठा केला जातो. तर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल, तमिळनाडूमध्ये डेअरी प्रकल्पांसाठी युनिसेफतर्फे आधुनिक उपकरणे व साधनसामुग्री पुरवली जाते. तर दुधाची पावडर युनिसेफतर्फे पोचले जाते. तर कर्नाटक, गुजरात आणि उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश असे पश्चिम बंगाल, तमिळनाडू या डेअरी प्रकल्पांसाठी युनिसेफ तर्फे आधुनिक उपकरणे, साधनसामुग्री पुरवली जातात. नेक्स्ट पॉईंट आहे समाज व कुटुंब कल्याण. आता कुटुंब नियोजन आणि सहाय्यक परिचारिका, प्रसविका यांच्या प्रशिक्षणास युनिसेफ विशेष लक्ष दिले जाते. आजच्या काळामध्ये कुटुंब कल्याण म्हणजे कुटुंब नियोजन आणि सहाय्यक परिचारिका, कुटुंबाविषयी कुटुंब कसे ठरवायचे यांचे परिचारिका, प्रसविका यांच्या प्रशिक्षण त्याचे दिले जाते, जे महिलांना दिले जाते. अशा प्रकारे युनिसेफ विशेष कुटुंबांचं कुटुंब कल्याण करणं, कुटुंब कसं असावं, छोटं कुटुंब कसं असावं, अशा प्रकारावर युनिसेफ विशेष लक्ष दिले जाते. त्यालाच समाज व कुटुंब कल्याण असे म्हटले जाते. पाणी पुरवठा, तर पिण्यासाठी स्वच्छ पाण्याचा पुरवठा होण्याच्या जलशुद्धीकरणाच्या केंद्रांना युनिसेफतर्फे आधुनिक उपकरणे पुरवली जातात. आता लोकांना पिण्यासाठी स्वच्छ पाण्याचा पुरवठा कसा होईल याच्याकडे जलशुद्धीकरण केले जाते. केंद्रांना शुद्धीकरण केंद्रांना युनिसेफतर्फे आधुनिक उपकरणे सुचवली जातात. नेक्स्ट पॉईंट म्हणजे बालकाचे आयुष्यमान व विकास क्रांती. बालकांच्या मृत्यूदर कमी करून त्यांच्या वाढीचा दर वाढवण्यासाठी युनिसेफ मोलाचे सहकार्य केलेले आहे. आता बालकाचा मृत्यूदर कमी करण्यासाठी मृत्यूदर कमी करून त्यांचा वाढीचा दर वाढवण्यासाठी युनिसेफ मोलाचे सहकार्य केलेले आहे. नेक्स्ट पॉईंट आहे याच्यामध्ये सेकंड पॉईंट येतो हा संयुक्त राष्ट्रसंघाची आंतरराष्ट्रीय विकास संघटना. आता संयुक्त राष्ट्रसंघटने विकास संघटना हा सुद्धा महत्त्वाचा टॉपिक आहे आपल्याला. तसेच अन्न आणि कृषी संघटना याची उद्दिष्टे, अशा प्रकारचे भारतातील युनिसेफचे कार्य हे 6 पॉईंट आहेत. या ठिकाणी हे चॅप्टर आपलं संपले कार्याचे. नेक्स्ट पॉईंट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार, पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तसेच तोपर्यंत याचा अभ्यास करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी मित्रमैत्रिणींना व्हिडिओ भरपूर शेअर करा. तसेच व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.